वूहू! आपण निघालो आहोत धम्माल करायला कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडाच्या जवळ असणाऱ्या जेऊर या गावी. अशा अजून धम्माल गोष्टी बघण्यासाठी सबस्क्राईब करा या माझ्या चॅनेलला. देवा मला वाचव, राम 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 राम. ही मी निघाले आहे साहसी मोहिमेवर, व्हॅली का रिव्हर क्रॉसिंग करतात ते करायला. हा माझा बाबा हवेत उडाला, याला म्हणतात बंजी इजेक्शन. हा माझा आपला प्रयत्न चाललेला क्लाइम्बिंग वॉलवर चढायचा, पण मग घाबरणार कोण? आणि हे आलं खरं खुरं व्हॅली क्रॉसिंग. व्हॅली क्रॉसिंग करताना खूप खूप मज्जा आली. हे करताना आपल्या सिक्युरिटीची खूप व्यवस्थित काळजी घेतली जाते. विविध ठिकाणी बेल्ट्स लावून ते व्यवस्थित पुलीला बांधले किंवा अडकवले जातात. माझ्यासोबत काका सुद्धा होता व्हॅली क्रॉसिंग करताना. तर नक्की भेट द्या व्हर्टिकल ॲडव्हेंचर पार्कला. Let's miss your heartbeats.